कोर्टाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने दिला महत्त्वाचा निर्णय, जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. तर कोणती बाजू कोर्टाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर अलीकडे सर माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयात कर्मचाऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. न्यायालयाने म्हटले आहे की जर सेवेच्या अटी वैधानिक आवश्यकतांनुसार नसतील तर कर्मचाऱ्याला त्यांना आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. न्यायालयाच्या या निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी बघूया आता संपूर्ण बातमी काय आहे ते पाहूया. तर कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सर माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या एका निर्णयात महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की जर सेवेच्या अटी वैधानिक गरजेनुसार नसतील तर कर्मचाऱ्याला त्यांना आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. न्यायालयाने म्हटले आहे की नियोक्त्याची प्रमुख भूमिका आहे, परंतु हा अधिकार कर्मचाऱ्यांकडून हिरावून घेतला जाऊ शकत नाही. माननीय सर्वोच्च न्यायालय उत्तराखंड उच्च न्यायालयाचा निर्णय फेटाळला आणि न्यायमूर्ती यांच्या खंडपीठाने उत्तराखंड उच्च न्यायालयाचा ऑगस्ट दोन हजार तेराचा निर्णय बाजूला ठेवत ही टिप्पणी केली. उच्च न्यायालयाने एका विद्यापीठातील फार्मा सायन्स विभागाच्या शिक्षकांची याचिका फेटाळली होती, ज्यात ऑगस्ट दोन हजार अकराच्या जाहिरातीच्या आधारे निवड प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले होते आणि त्यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तींना आव्हान दिले होते. खंडपीठाने म्हटले की अर्थातच मालकाला त्याच्या अटी लादण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु त्याचवेळी कर्मचारी या अटींमधील त्रुटींना आव्हान देण्यासाठी स्वतंत्र आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने अटींना आव्हान दिले आणि त्याची नोकरी गमावली तर अशा प्रकरणात न्यायालय न्यायालयीन नोटीस देखील जारी करू शकते. न्यायालयाने मालकाचा युक्तिवाद फेटाळला. विद्यापीठाच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की कर्मचाऱ्याने नियुक्ती पत्रातील सर्व अटी मान्य केल्या होत्या, त्यामुळे त्याला आव्हान देता येत नाही. त्यावर खंडपीठ म्हणाले, तुमचा हा युक्तिवाद फेटाळण्यात यावा, कारण कर्मचाऱ्याला त्याच्या सेवांच्या अटी व शर्ती निवडण्याची संधी मिळत नाही, परंतु नियोक्त्याला वेतन आणि इतर पैलूंवर सौदेबाजी करण्याचा अधिकार असताना कर्मचाऱ्याला त्याच्या वैधानिक आवश्यकता पूर्ण न झाल्यास या अटींना आव्हान देण्याचा अधिकार आहे.
केंद्रीय विद्यापीठाच्या मानकानुसार मिळालेले मानधन. जानेवारी दोन हजार नऊ मध्ये या विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळाल्याचे न्यायालयाच्या निदर्शनात आले. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार अकरामध्ये विविध विभागांच्या शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. मात्र या नियुक्त्यांमध्ये यू पी विद्यापीठ कायद्याच्या आधारे अटी घालण्यात आल्या होत्या. या शिक्षकांना केंद्रीय विद्यापीठाच्या मानकांनुसार मानधन, सुविधा आणि इतर अटी लागू कराव्यात असे मान्य न्यायालयाने म्हटले आहे. Thank you.